राज्य शासनाच्या निधीतून कोट्यावधी रुपये खर्चून रंकाळा चौपाटी उद्यानाचं सुशोभीकरण केलंय. नवीन पेव्हिंग ब्लॉकच्या वॉकिंग ट्रॅकसह उद्यानाच्या एका बाजूला लॉन तयार करण्यात आलंय. पण महापालिका प्रशासनाच्या बेफिकिरी वृत्तीमुळे लॉनची दुरवस्था झाली आहे. आता तर या उद्यानातील लॉनमध्ये मोकाट जनावरं चरत आहेत. त्यामुळे नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त होतोय.
Kolhapur शहराचं वैभव असलेल्या रंकाळा तलावाचं कोट्यावधी रुपये खर्चून सुशोभीकरण करण्यात आलंय. रंकाळा टॉवर ते डीमार्ट समोर असलेल्या खाद्यपदार्थांच्या गाड्यांपर्यंत एका बाजूला पेव्हिंग ब्लॉक बसवलेत, तर रस्त्याकडच्या बाजूला लॉन आणि ऐतिहासिक बाज असलेले विद्युत खांब बसवण्यात आले आहेत. मात्र महापालिका प्रशासनाचा करंटेपणाचा कळस या ठिकाणी पाहायला मिळतोय. अत्यंत सुंदर असलेला लॉन पाण्याअभावी वाळून जातोय. याबाबत B न्यूजनं वृत्त प्रसारित केल्यानंतर महापालिका प्रशासनाला जाग आली आणि लॉनवर पाणी सोडण्यात आलं. सध्या उद्यानाची सुरक्षा रामभरोसेच आहे. सुरक्षा रक्षक किंवा दोन्ही बाजूला फाटक नसल्यामुळं भटक्या कुत्र्यांचा आणि मोकाट जनावरांचा कळप या उद्यानात भटकत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. लॉनला पाणी देण्यात आल्यानं आता हिरवळ फुटू लागली आहे. ही जनावरं त्या हिरवळीत चरण्यासाठी येतात. उद्यानात फिरायला येणाऱ्यांची आणि पर्यटकांची संख्या वाढत आहे. मोकाट जनावरांकडून नागरिकांवर हल्ला होण्याची शक्यता आहे. त्यामुळं प्रशासनानं वेळीच दखल घेऊन उद्यानाच्या दोन्ही बाजूला दरवाजे बसवावेत, तसंच सुरक्षा रक्षक आणि साफसफाई करण्यासाठी कर्मचाऱ्यांची नेमणूक करावी, अशी मागणी हिंदू युवा प्रतिष्ठानचे अशोक देसाई यांनी केली आहे. या उद्यानातील विद्युत दिवे रात्रीच लावले जातात. पहाटेच्या वेळी सुद्धा विद्युत दिवे सुरू ठेवावेत अशी मागणीही होत आहे.